जे गुन्हे लावलेले आहेत त्या दे स्वता <clears throat> विदान ते सहज बाहेर पडू शकतात स्वतः मुख्यमंत्री महोदयांनी विधानसभेच्या पटलावर कराड आणि ह्या सगळ्यांना एकत्र कनेक्टेड करून ते बोललेले आहेत आणि म्हणून वाल्मिक कराडसुद्धा खंडणीच्या आरोपावर त्याला आत आहे त्यापेक्षा त्याला या ह्या केसशी कनेक्टेड असल्यामुळं त्या पद्धतीचे गुन्हे त्यांच्यावर नोंद व्हावेत म्हणून आम्ही यांना भेटणार आहोत तिथं <coughs> राज्यपालांना मला हे सुद्धा सांगायचं आहे की यांचा सगळ्यांचा मास्टर माइंड म्हणजे धनंजय मुंडे सगळ्यांचे बॉस धनंजय मुंडेंना सुद्धा त्यांनी रा, मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला पाहिला आहे पूर्वीसुद्धा अंतुले जे असतील आर आर असतील अशोकराव चव्हाण असतील मनोहर जोशी साहेब असतील या सगळ्यांनी सुद्धा लोकांचा आक्रोश पाहून राज्यामध्ये यांना संरक्षण का दे का देतात हे प्रश्न आम्ही सगळे राज्यपाल महोदयांचे पुढे मांडण्यासाठी आज आम्ही सगळेजण एकत्र आलो आज पंकजा मुंडे दिल्लीत गेलेले आहेत त्या बोलायला पाहिजे ना हा काही एका जातीचा विषय नाही आहे हा महाराष्ट्राचा अस्मितेचा प्रश्न आहे सगळ्यांनी बोलायला पाहिजे म्हणजे स्वतः पंकजता सुद्धा म्हटलेत की वाल्मिक कराटचं एवढं प्राबल्य प्रा, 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 प्राबल्य आहे की धनंजय सुद्धा हालत नाही मग आज का गप्पा बोला पाहिजे तिने आमचा एकट्याचा विषय नाही हा महाराष्ट्राचा विषय ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने हत्या केलेली आहे अशाच पद्धतीने चालल मग महाराष्ट्रात त्याच्या पुढं हे परवडणार आहे का महाराष्ट्राला मग कशाला आपण शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचं नाव आपण घ्यायचं बरोबर आहे आता एसआयटी आता एक पी आय माझ्याकडनं फोटो आहे आहे सॉरी त्या पी एस आय वाल्मी करारच्या फोटो धनंजय मुंडे निवडला हा एसआयटी मध्ये आता काय चौकशी होणार आहे तुम्ही चांगले अधिकारी द्या जे डायरेक्ट आय पी एस आहेत कुमावत सारखे अधिकारी असतील हो शहाजी उमाफ सारखे अधिकारी असेल असे तुम्ही अधिकारी द्या मग काहीतरी न्याय मिळू शकतो तुम्हाला जर खऱ्या अर्थाने फेर ट्रायल जे मुख्यमंत्री बोलतात तर त्या पदीचे अधिकारी तिथे देणं गरजेचं ना आहे धनंजय मुंडे असे म्हणतात की बीड हत्या प्रकरणामध्ये माझा काही राजीनामा धनंजय मुंडे ना एवढं आज माझा प्रश्न आहे हे जे कोण आहेत ना आत गेले हे कोणाची माणसं आहेत हा वाल्मिक कराड कोणाच आहे मग तुमचे तुमचा काही संबंध नाही एक दिवशी देऊन तर बघा राजीनामा काय एवढं त्या मंत्रीपद मंत्रीपद करून ठेवलंय देऊन टाका राजीनामा एकदा आणि फेट रायल होऊन जाऊ दे ना मग त्यांचे एवढे व्यावसायिक संबंध आहेत त्यांचे त्यांचे व्यावसायिक संबंध आहेत तिथं त्या वाल्मीकराला तर वटमुक्त्यार पत्र दिलेलं आहे वटमुक्त पत्र कोणाला दिलं जातं जो विश्वास आहे पण बाकी सगळं नंतर बोलू हे नाही सो वे नाही गेटिंग लेट इट इज बेसिकली टू गिफ्ट जस्टिस टू फॉर महाराष्ट्र इट इज बियॉन्ड बियॉन्ड कास्ट अँड पॉलिटिक्स द वे